नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली एक थरारक कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे नवी भरारी. या कथेचा पुढील भाग तिसरा. ते पत्र त्याच दिवसाचे होते आणि ते त्या रात्री बाजीरावाकडे वस्तीला आलेल्या माणसाचे असावे यात काळा पहाडला मुळीच शंका नव्हती. पत्र इतके महत्वाचे होते तर ते लागलीच जाळून का टाकले होते? त्यानं बाकीचे जाळलेले पत्र शोधण्याचा प्रयत्न केला, पण ते त्याचवेळी वाऱ्यानं उडालं आणि खिडकीजवळच्या एका मोठ्या आरशाच्या मागे अदृश्य झालं. टेलिफोनची घंटा वाजत होती. त्या जळक्या पत्राच्या मागे लागण्यात वेळ नव्हता. बाहेर पावलं वाजू लागली होती. त्यानं आजूबाजूला सर्व व्यवस्थित आहे का हे पाहण्यासाठी नजर फिरवली आणि नंतर तो खिडकी बाहेरच्या धारेवर उभा राहून पडद्याच्या फटी मागून बघू लागला. पायजमा आणि सदरा घातलेले बाजीराव डोळे चोळीत आणि अवेळी फोन करणाऱ्याला शिव्या घालत तिथे आले. त्यांनी रागानं रिसिव्हर उचलून कानाला लावला. ते फक्त होय नाही असं बोलत असल्यामुळे काळा पहाडला काही अर्थबोध होत नव्हता. शेवटी बाजीरावांनी रिसिव्हर खाली आपटला आणि म्हणाले, मरो एकदाचे. काय झालं? एक निराळाच आवाज ऐकू आला. काळा पहाडनं पडदा हळू सरकवला तेव्हा त्याला तो माकडतोंड्या दिसला. त्याच्याशी तुला काही कर्तव्य नाही, रागानं बाजीराव म्हणाले. ठीक आहे मालक, तो म्हणाला, पण मला वाटले होते की माझ्याशीच या टेलिफोनचा काहीतरी संबंध असावा. संबंध होताच, जोरानं बाजीराव म्हणाले. तू त्या पाजी माणसाचा बिल्ला मागे राहू दिला होतास. बिल्ला त्याच्याजवळ असेल आणि नीट शोध कर असं मी तुला सांगितलं होतं. आता पोलिसांची धावपळ सुरू होईल. त्या गोष्टीला माझा इलाज नव्हता, तो माकड तोंड्या म्हणाला. आधी तिथून ते सामान हलवायचे होते. ते काम केले नाही तोच ती माणसं तिथे आली. त्यांना काय हवं होतं कोणास ठाऊक. पण आता तो तुझ्यावर खूप रागावला असणार, बाजीराव म्हणाले. त्या गोष्टीला माझा इलाज नाही. शिवाय दादाचा स्वभाव तसा आहे. जे जे काही झालं त्याबद्दल दादा मला आता दोष देणार नाही. बाजीराव खिडकीकडे जाताच काळापहाड त्वरेनं बाजूला सरकला, पण खिडकी बाहेरची भिंतीची धार अगदी अरुंद होती. त्यामुळे पाय घसरून काळापहाड खाली पडला. घर ठेंगणं असल्यामुळे पहिला मजला फारसा उंच नव्हता आणि घराच्या भिंतीला लागून फुलझाडांचे ताटवे असल्यामुळे काळा पहाडला विशेष लागण्यासारखं काही नव्हतं. पण त्या ताटव्यात एक मांजर बसले होते. त्यावर काळा पहाडचा पाय पडल्यामुळे ते मोठ्याने केकाटले. बाजीरावानं खिडकी सताड उघडली आणि खाली वाकून पाहत म्हणाले, हा काय प्रकार असावा? काय नाही, ते मांजराचे प्रेम प्रकरण असावे. पण मी उडी घेतल्याचा आवाज ऐकला. तू तो टॉर्च घे, कोणीतरी बाहेर असावं असं मला वाटतंय.
बाजीरावांच्या हातात सायलेन्सर बसवलेले एक छोटे पिस्तूल होते आणि त्यांनी खिडकीतून अलगद बाहेर उडी घेतली. त्यांच्या पाठोपाठ त्याचा जोडीदारही टॉर्च घेऊन बाहेर आला. मोत्या, डाव्या बाजूला टॉर्चचा प्रकाश सोड आणि हळूहळू उजवीकडे फिरव. कोणीतरी एवढ्या भागातच असलं पाहिजे, बाजीराव म्हणाले. पण त्याच वेळी मोत्याच्या हातातील टॉर्च खेचण्यात आला आणि दुसऱ्या क्षणी ती टॉर्च बाजीरावांच्या कपाळावर जोराने आदळली. त्या अचानक आघातामुळे बाजीराव गडबडले. त्यांनी लागोपाठ दोन गोळ्याही झाडल्या. पण तेवढ्या अवधीत काळापहाड उंच उडी घेऊन कुंपणाबाहेर गेला होता आणि आनंदाने गाणे गुणगुणत दूर दडवून ठेवलेल्या आपल्या मोटारीकडे जात होता. दुसऱ्या दिवशी सकाळी काळा पहाडनं विचार केला. ते जाळण्यात आलेले पत्र महत्वाचे होते आणि ते आरशामागेच अद्यापही चिटकून राहिले असण्याचा संभव होता. पुन्हा एकदा जयराम शिलेदार बनून त्यानं त्या घराला भेट देण्याचं ठरवलं. कोणताही निश्चय केल्यानंतर तो लागलीच अंमलात आणणे हे त्याचे वैशिष्ट्य होते. पूर्वीच्याच नोकरानं दार उघडलं आणि चंद्रवदनला बघताच त्याने हसून नमस्कार केला. मागच्या खेपेला आपल्या मालकानं या पाहुण्याचं चांगलं स्वागत केलं होतं त्याला माहीत होतं. साहेब, मालक घरी नाहीत. ते सकाळीच आपल्या एका मित्राला भेटायला गेले आहेत. चंद्रवदनाने आपल्या घड्याळाकडे बघितले आणि तो म्हणाला, मी एक वाजेपर्यंत तुमच्या मालकाची वाट बघतो. आता बारा वाजले आहेत. जर ते एका तासात परत आले नाही तर मी मुंबईला निघून जाईन. नोकरानं त्याला दिवाणखान्यात बसवलं आणि तो म्हणाला, साहेब, आपण इथे बसा. पलीकडच्या टेबलावर पेपर आहेत. मी तुमच्याकरता कॉफी घेऊन येतो. पण त्याआधी मला गोठ्यात जाऊन जनावरांना चारा घातला पाहिजे. थोडा वेळ जाईल. चंद्रवदनाने त्याबद्दल त्या नोकराचे अतिशय आभार मानले. तो नोकर मागील दाराकडे जाताच तो त्वरेनं जिना चढून वरच्या मजल्यावर गेला. काही क्षणातच त्यानं बाजीरावांच्या बैठकीच्या खास खोलीत प्रवेश केला. त्यानं आरशामागे हात घालताच त्याला तो जळलेल्या कागदाचा तुकडा मिळाला. त्यानं तो एका रिकाम्या लिफाफ्यात घालून आपल्या खिशात ठेवला आणि पुन्हा त्वरेनं तो तळमजल्यावर येऊन आपल्या पूर्वीच्या जागेवर बसला. त्यानं ते काम अवघ्या दोन तीन मिनिटात उरकले होते. आणखीन पंधरा मिनिटांनी नोकर कॉफी घेऊन तेथे आला. पाऊण वाजता चंद्रवदन उठला आणि त्या नोकराला त्यानं हाक मारून एक पाच रुपयाची नोट बक्षीस म्हणून दिली आणि तो तिथून बाहेर पडला. बाजीरावाच्या घरापासून सुमारे दोनशे यार्डावर त्याची मोटर एका पोलिसाने थांबवली आणि त्याला विचारलं, आपलं नाव चंद्रवदन का? हो, चंद्रवदन म्हणाला, पण मनातून तो चरकला होता. त्या शिपायाला त्याचं नाव माहीत होतं याचा अर्थ असा होता की त्याच्या हालचालीवर नजर ठेवण्यात आली होती. तुम्हाला आमचे साहेब बोलवत आहेत, ते पलीकडच्या मोटारीत बसलेत, तो म्हणाला.
पुढच्या एका वळणावर एक मोटार उभी होती आणि त्या मोटारीत महिपतराव बसले होते. या चंद्रवदन, ते तो जवळ येताच म्हणाले. पण महिपतराव, याचा अर्थ काय? मला मुंबईला जाण्याची घाई आहे. होय, तुम्हाला तुमच्या प्रकाशकाला चार वाजता भेटायचंय. चंद्रवदनला आणखीन धक्का बसला. तो प्रकाशकाला भेटायला जाणार होता हे महिपतरावांना माहीत होतं. महिपतरावांनी त्याला आपल्या शेजारी बसवलं. नंतर ते म्हणाले, चंद्रवदन, तुम्ही पनवेलला काय करत आहात? मी माझ्या कामाकरता आलो होतो. चंद्रवदन, तुम्ही बुद्धिमान आहात आणि मी तुमच्यावर उत्तराबाबत काही जबरदस्ती करू शकणार नाही, हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. तुम्ही आता मेजर बाजीरावांच्या घरी गेला होतात. त्यात आश्चर्य वाटण्यासारखे किंवा संशय घेण्यासारखं काही आहे काय? चंद्रवदन म्हणाला. त्यांच्या त्या प्रश्नाला उत्तर न देता महिपतराव म्हणाले, तुम्ही काल संध्याकाळी त्यांना भेटण्यासाठी आला होतात आणि त्यांना भेटण्याची तुमची ती पहिलीच वेळ होती. तुम्ही त्यांना कशाकरता भेटला होतात? त्यांच्याजवळ एक बेंटले जातीची मोटार आहे. ती मला विकत घ्यायची होती. माझ्या एका मित्रानं ती मला माहिती दिली होती. चंद्रवदन, मला तुमच्याबरोबर काही खाजगी बोलायचं होतं म्हणून मी तुम्हाला थांबवलं. आणि तुम्ही आता जे मला सांगितलं त्यातील एक शब्द मला खरा वाटत नाही. केवळ योगायोगाने तुम्ही त्या खोपोली येथील प्रकरणात गुंतला आणि त्या ठिकाणी तुम्हाला एका तरुणाचं प्रेत आढळलं. पण तसं घडण्यापूर्वी तुम्हाला एका मोटारीचा आवाज ऐकू आला होता. आवाजावरून ओळखता येणाऱ्या मोटारी फार थोड्या आहेत, पण त्यापैकी बेंटले ही एक मोटार आहे. म्हणूनच जेव्हा तुम्ही त्या मोटारीचा आवाज ऐकला तेव्हा ती बेंटले जातीची आहे ओळखलं होतं. नंतर तुम्ही एकदा नव्हे तर दोन वेळा त्या जातीची मोटार वापरणाऱ्या मेजर बाजीरावांच्या घराला भेट दिली. त्यामुळे दोन प्रश्न निर्माण होतात. एक, त्या खुनाच्या ठिकाणी मेजर बाजीरावांची मोटर होती असा संशय घेण्यास तुम्हाला काय कारण घडले? आणि दुसरं, तुम्ही येथे काय करत आहात? त्यापैकी पहिल्या प्रश्नाचं उत्तर सोपं आहे. शनिवारी संध्याकाळी जेव्हा तुम्ही प्रथम त्या घराकडे गेला आणि ज्यावेळी तुम्हाला त्या गुप्त रेडिओच्या तारा दिसल्या त्यावेळी तुम्ही ती मोटार प्रत्यक्ष बघितली होती. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर थोडं कठीण आहे. तुम्ही नामवंत रहस्यकथाकार लेखक आहात, त्यामुळे तुमचं मन चौकस आहे. तुम्हाला त्या प्रकरणावरून एक चांगली कथा लिहिता येईल असं वाटत असावं आणि त्या माणसाला का ठार करण्यात आले, त्याच्या मृत्यूला का प्रसिद्धी देण्यात आली नाही वगैरे गोष्टी शोधून काढण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहात. पण चंद्रवदन, तुम्ही ते प्रकरण अजिबात विसरलं पाहिजे असं मी तुम्हाला सांगितलं होतं आणि तुम्हाला पुन्हा निक्षून सांगत आहोत की तुम्ही स्वतःच्या हिताच्या दृष्टीनं या भानगडीत पडू नका. चंद्रवदन जेव्हा तिथून परत मुंबईकडे जायला निघाला तेव्हा त्याला मनातून आनंद होत होता. त्याला महिपतरावांबरोबर लढावं लागणार होतं. प्रतिस्पर्धी आपल्या तोलाचा असावा तर लढण्यात आनंद असतो.
आपल्या बिऱ्हाडी आल्यानंतर त्यानं खिशातील तो कागदाचा तुकडा बाहेर काढला आणि वाचला. तो त्या पत्राचा उजव्या बाजूचा कोपरा होता, त्यामुळे तिथे लिहिलेला पत्ता शाबूत होता. रामभुवन, मुरबाड रोड, कल्याण. आणि त्याखाली पहिल्या तीन ओळीची काही शेवटची अक्षरं वाचता येत होती. वरच्या मजल्यावर सकाळी अकरा वाजता. त्याच पत्र लेखकाला भेटण्यासाठी मेजर बाजीराव सकाळी गेले असावेत असे चंद्रवदनाने तर्क केला. त्या संध्याकाळी चंद्रवदन बाहेर असताना त्याला चित्रपट पाहण्याची इच्छा झाली. चित्रपट बघून तो घराकडे परतला तेव्हा बरीच रात्र झाली होती आणि बाबाजी रात्रीच्या वेळी त्याच्या घरात झोपत असे. चंद्रवदनाने जवळच्या चावीनं दार उघडलं तेव्हा दोन माणसं तिथे दिसली. दोघेही बदमाश दिसत होते. अरे, तुम्ही इथे काय करत आहात? त्यानं रागानं विचारलं. तुझं नाव चंद्रवदन ना? त्यापैकी एकानं विचारलं. असेल, पण त्याच्याशी तुम्हाला काय करायचंय? आम्हाला भलत्याच माणसाला मारायचं नाही, खरं ना नारायण? नारायण बुटका आणि सडपातळ होता. त्या दोघात तोच बुद्धिमान दिसत होता. त्याच्याकडे पाहत चंद्रवदन म्हणाला, मी ताबडतोब पोलिसांना बोलवीन. नारायण आपल्या खिशातील रबरी दांडुका बाहेर काढला होता. तो म्हणाला, राव, तुम्हाला आता कित्येक दिवस कोणालाच काही बोलवता येणार नाही. तुम्ही भलत्याच भानगडीत नाक खुपसता हे काहींना आवडत नाही आणि त्यापैकी एकानं तुम्हाला काही दिवस बिछानावर झोपवण्याची कामगिरी आम्हाला सोपवली आहे. तर मग तुम्ही आतापर्यंत थांबला काय? चंद्रवदनाने हसत विचारलं. तू स्वतःला फार हुशार समजतोस काय? नारायण रागाने म्हणाला आणि त्यानं आपल्या हातातील तो दांडुका जोराने चंद्रवदनावर मारला. पण चंद्रवदनाने अगदी सहज बाजूला सरकून तो फटका चुकवला. त्यामुळे नारायण पुढे धडपडला. त्याचवेळी चंद्रवदनाने नारायणचा तो दांडुक्याचा हात घट्ट पकडला आणि त्याला गरगर फिरवून समोरच्या भिंतीवर फेकले. नारायणचा जोडीदार त्या मनानं पहेलवान होता. आपल्या मित्राची ती अवस्था बघून तो चंद्रवदनाच्या अंगावर धावला. चंद्रवदनाने त्याचाही फटका चुकवला आणि त्याच्या पोटावर जोराची लात मारून त्याला खाली पाडले. नारायण बेशुद्ध झाला होता, पण त्याचा जोडीदार शुद्धीवर होता, पण जोराने विव्हळत होता. चंद्रवदनाने सावकाश सिगरेट पेटवली. नंतर त्या दुसऱ्या माणसाला विचारलं, तुझं नाव काय? अंतू. तुम्हाला इथे कोणी पाठवलं? साहेब, मला माहीत नाही. आणि तुम्ही इतके हुशार आहात हे जर माहिती असतं तर मी या भानगडीत पडलो नसतो. तुम्हाला या कामाचे किती पैसे मिळणार होते? आम्हा दोघांना प्रत्येकी शंभर रुपये आधी दिले होते आणि काम नीट झालं तर आणखीन शंभर रुपये मिळणार होते. आता ते शंभर रुपये तुम्हाला मिळणार नाहीत, चंद्रवदन म्हणाला. आणि त्याच वेळी नारायण शुद्धीवर येऊ लागला होता.
तुम्हाला ते पैसे कोणी दिले होते ते खरं सांगा, नाहीतर मी तुझी आणखीन खोड मोडीन, चंद्रवदन दरडवणीच्या स्वरात म्हणाला. साहेब, तो आम्हाला एका हॉटेलात भेटला आणि त्यानं आम्हाला हे काम करायला सांगितलं. माझ्या एका मित्रानं त्याला माझं नाव सांगितलं होतं. मी त्याला पूर्वी कधी बघितलं नव्हतं. तो कसा दिसतो? हाडकुळाच होता तो. त्याचं बोलणं एकदम सभ्य होतं. चष्मा लावतो आणि हॅट घालतो. नुकताच शुद्धीवर आलेला नारायण पिस्तूल झाडण्याच्या बेतात आहे हे तिरक्या नजरेनं चंद्रवदनाने बघितलं. त्यानं त्याच्या अंगावर झेप घेऊन त्याचा तो हात इतक्या जोरात पिळवटला की नारायण मोठ्याने किंचाळला आणि त्याच्या हातातील पिस्तूल खाली पडले. तुम्ही दोघं इथून चालते व्हा, आणि जर तुमचे फोटो पोलिसांच्या संग्रही असतील तर पुन्हा कधी तुमची तोंड मुंबईत दाखवू नका. ते दोघे बदमाश घाबरलेल्या उंदराप्रमाणे तिथून निघून गेले.